नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे, तर मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. देवदिवाळी का साजरी करतात, देवदिवाळीची पूजाची पद्धत कशी असते, देवदीपावलीचे महत्त्व काय आहे, त्याची मान्यता काय आहे, देवदीपावली तेहतीस कोटी देव असे का म्हणतात, त्यांची पूजा कशी करावी लागते, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली साजरी करतात. तर मार्गशीर्ष महिना सुरू झाला की आपण त्या दिवशी देवदीपावली साजरी करणार आहोत. आजपासूनच, त्या देवदीपावलीच्या दिवसापासूनच मार्तंडेय भैरव षडरात्र उत्सवालाही सुरुवात होते. तर ही सुरुवात दोन डिसेंबर सोमवारपासून होणार आहेत. श्री खंडोबाचा चंपाषष्ठी षडरात्र उत्सव सुरू होत असून त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. चातुर्मासात संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी करण्यात येते अशी मान्यता आहे. देवदीपावलीला देवघरात तेलातुपाचे दिवे लावतात. देवघरातील देवांची मनोभावे पूजा करतात. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येतात आणि दिवे लावून उत्सव साजरा करतात असे मानले जाते. जेजुरीला आणि इतर खंडोबाच्या मंदिरात हा उत्सव मोठ्या संख्येत दिवे लावून साजरा करण्यात येतो. या दिवशी गंगा स्नान किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही काहीतरी वेगळेच महत्त्व आहे. देवदीपावलीच्या वेळी देव्हाऱ्यात तेलातुपाचे दिवे लावून ठेवतात. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृतांनी अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालतात. या दिवशी घरातील कुलदेवता व इष्टदेवता यांच्याबरोबरच स्थान देवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता, उदाहरणार्थ महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना त्यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी तरी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण करणे हे आवश्यक असते. म्हणून कोकण प्रांतीत लोक देवदिवाळीस देवांचे नैवेद्य असे म्हणतात.
देव कोणकोणते असतात? तर आपल्याकडे तेहतीस कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतातील आहे. संस्कृत भाषेत कोटी शब्दाचा अर्थ प्रकार असा होतो. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस देवांना कार्यभार सोपवलेला आहे. त्यांच्यात आठ वसू, अकरा रुद्र आणि बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आलेले आहेत. असे एकूण तेहतीस प्रकारे झाले. त्याला तेहतीस कोटी देव संबोधण्यात आलेले आहे. अशा सर्व देवांचे स्मरण म्हणजे देवदीपावली साजरी करणे होय. देवदिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येतात आणि दिवे लावून उत्सव साजरा करतात असे मानले जाते. जेजुरीला आणि इतर खंडोबाच्या मंदिरात हा उत्सव मोठ्या संख्येत दिवे लावून साजरा करण्यात येतो. या दिवशी गंगा स्नान किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही काहीतरी वेगळेच महत्त्व आहे. देवदीपावली आणि मार्तंड भैरव षडरात्रोत्सव प्रारंभ या दिवशी होतो. षडरात्रोत्सवामध्ये कलश स्थापना केली जाते. मार्गशीर्ष प्रतिपदेला हा उत्सव सुरू होऊन चंपाषष्ठीला उत्सवाची सांगता होते. खंडोबा हे कुलदैवत असलेल्या कुटुंबामध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे नवरात्र असते. चंपाषष्ठीला देवांची पूजा करून नैवेद्य दाखवतात व नंतर नवरात्र उठते. या सहा दिवसांत मल्हारी महात्म्य पठण केले जाते. या दिवस या सहा दिवसांत खंडोबाचे चांगल्या प्रकारे सेवा करण्यात येते. प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत जी ही पूजा करण्यात येते. प्रत्येक दिवशी सकाळी नियमितपणे देवांची पूजा करावी लागते. देवाला गोड नैवेद्य दाखवावा लागतो. फुलांची माळ तयार करून कलशाला घालावी. दररोज सहा दिवस वेगवेगळ्या फुलांची माळ लावावी आणि शक्य नसेल तर उपलब्ध असलेल्या फुलांची माळ लावावी. नैवेद्य दाखवावा, आरती करावी. उत्सव कालावधीमध्ये घरातील वातावरण पवित्र आणि मंगलमय असावे. मल्हारी महात्म्य, मार्तंड विजय ग्रंथ यांचे पारायण या सहा दिवसांत कलावे करावे. मल्हारी नामस्मरण करावे. मार्गशीर्ष शुक्ल पंचमीच्या दिवशी दिवसाच्या उत्तरार्धात सूर्य वृश्चिक राशीतून धनु राशीत प्रवेश करतात. यालाच काही ठिकाणी धनुर्मास म्हटले जाते. मार्गशीर्ष पंचमीला श्री क्षेत्र जेजुरी मध्ये खंडोबाला तेल स्नान घातले जाते. त्याला श्री खंडोबा त्याला श्री खंडोबा आणि म्हाळसा विवाहातील तेलवण विधी असे म्हणतात. या दिवशी तिन्ही सांजेला आपल्या घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि दोन मुटके तयार करतात. त्यासोबतच पुरणाचे पाच दिवे तयार करतात. सर्व दिवे शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला औक्षण करतात.
या दिवशी नागदिवाळी असेही म्हणण्यात येते. त्याला तेव्हा आपल्या मुलाबाळांना ओवाळावे लागते आणि आमच्याकडे मुल मुले जेवढी आपल्या घरी मुले आहेत त्यांच्या नावाचे पेढे ठेवून आणि जेवढ्या मुली आहेत त्यांच्या नावाचे जिलेबी ठेवून त्यावर फुलवाती लावण्यात येतात. धन्यवाद.